बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा सप्ताहाचे उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्यानुसार श्री रामेश्वर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने पूर्ण प्राथमिक शाळा नंबर एक येथे वृक्ष लागवड चेअरमन भगवान लोके यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच मुलांना खाऊ देखील वाटप करण्यात आले. यावेळी माजी चेअरमन प्रकाश परब, खरेदी विक्री संचालक Pandhari Waingankar, vice chairman Dayanand Hadkar, society संचालक शत्रुघ्न डांबरे, राजेंद्र राणे, परशुराम परब, विठ्ठल खरात, शामराव परब, प्रशांत परब, प्रवीण डगरे, बाबाजी शिंदे, दिनेश शिंदे, मधुसूदन परब, प्रकाश वाळके, सत्यवान घाडी, मुख्याध्यापिका श्रीमती सावंत, सोसायटी सचिव अजय गोसावी यांच्यासह ग्रामस्थ विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शाळेच्या परिसरात विविध प्रकारची फुलझाडे लावण्यात आली.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.